नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी. राज्याच्या वातावरणामध्ये मोठा राजकीय बदल झालेला आहे. त्याचप्रमाणे वातावरणातसुद्धा या ठिकाणी बदल पाहायला मिळत आहे. विविध जिल्ह्यांमध्ये आपल्याला ऑरेंज अलर्ट, काही ठिकाणी येलो अलर्ट पाहायला मिळणार आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये जे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, सातारा, पुणे, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अलर्ट पाहायला मिळणार आहे. काही जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम तर काही जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या सरी या ठिकाणी बरसण्याची शक्यता आहे. स्थिती जर बघितली तर पुढचे काही दिवस जे आहे पावसाचे दिवस असल्याचा अंदाज आहे. राज्यामध्ये जे आता वातावरण बदलसुद्धा झालेला आहे. मान्सूनसुद्धा येत्या काही दिवसामध्ये दाखल होणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन जर असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, लाईक नक्की करा. धन्यवाद.